नमस्कार, मी छाया जंगले पाटील, जिल्हाध्यक्ष, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार.
आजचा विषय प्रेस होते, त्याविषयी थोडंसं सांगा.
माझ्या सहकारी कविताताई मेहत्रे या OBC जनसंवाद अभियान हे जे दुसऱ्या टप्प्यामध्ये, पहिला टप्पा पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाला, आज या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांचा अभियानाच्या अंतर्गत त्या आपल्या शहरामध्ये आलेले आहेत. आणि OBC जनजागरण या विषयावर जर आपण बघत आहोत की भाजप सरकार हे जातीपातीचं राजकारण मोठ्या प्रमाणावर करत आहे आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर ठेवून OBC आणि मराठामध्ये कुठंतरी दुफळी किंवा विचारामध्ये विसंगत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. आणि आमचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी सर्व धर्म आणि सर्व जातींना सोबत घेऊन आजपर्यंत राजकारण केलेलं आहे, समाजकारण केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्याबद्दल जनजागरण करण्यासाठी कविताताई या ठिकाणी आले.
महिलांचा असुरक्षेचा प्रश्न आहे, आज ठिकठिकाणी अत्याचार होत आहेत, त्याबाबत थोडंसं.
नक्कीच खूप महिला असतील किंवा लहान मुली असतील यांच्यावर अत्याचाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. आणि आपण बघत आहात की शहरामध्ये आम्ही त्याच्या विरोधामध्ये खूप मोर्चे आणि आंदोलन केलेले आहे. ते अतिशय घृणास्पद आणि खूपच वाईट गोष्ट झाल्या. आज या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांचा अभियानाच्या अंतर्गत त्या आपल्या शहरामध्ये आलेल्या आहेत. आणि OBC जनजागरण या विषयावर जर आपण बघत आहोत की भाजप सरकार हे जातीपातीचं राजकारण मोठ्या प्रमाणावर करत आहे आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर ठेवून OBC आणि मराठामध्ये कुठेतरी दुफळी किंवा विचारामध्ये विसंगत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. आणि आमचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी सर्व धर्म आणि सर्व जातींना सोबत घेऊन आजपर्यंत राजकारण केलेलं आहे, समाजकारण केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्याबद्दल जनजागरण करण्यासाठी कविताताई या ठिकाणी आलेली आहे.
महिलांचा असुरक्षेचा प्रश्न आहे, आज ठिकठिकाणी अत्याचार होत आहेत, त्याबाबत थोडंसं.
नक्कीच खूप महिला असतील किंवा लहान मुली असतील यांच्यावर अत्याचाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. आणि आपण बघत आहात की शहरामध्ये आम्ही त्याच्या विरोधामध्ये खूप मोर्चे आणि आंदोलन केलेले आहे. ते अतिशय घृणास्पद आणि खूपच वाईट गोष्ट आहे. आणि नक्कीच याला हे सरकार जबाबदार आहे, कारण गृह खातं हे भाजपकडे आहे. आणि या
ताई, तुम्ही विधानसभेच्या वेळेस इच्छुक आहे फॉर्म भरताय?
हो, नक्कीच. मी विधानसभेसाठी पूर्व आणि फुलंब्री या दोन मतदारसंघातून माझा अर्ज दिलेला आहे.
तुम्ही भरलेला आहे का?